काय सांगाल, कशा प्रकारचं गणपती?
गणपती बाप्पा म्हणजे ह्या प्रत्येकाचं एक मनातला दैवत आहे आणि त्यासाठी म्हणजे तो सर्वांचाच, लहानापासून मोठ्यांपर्यंत आणि अगदी गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत सगळ्यांचा गणपती जर कोण असेल तर तो गणपती बाप्पा. आधी वंदू तुला तुझं मोरया असं म्हणतात. मी 6 वर्षाचा होतो, आता 72 वर्षाचा आहे, तेव्हा मी वडिलांच्या मागे लागून गणपती आमच्या घरी यायला सुरुवात झाली. तेव्हापासूनची परंपरा ती अजूनही आहे. वडील गेले आणि भाऊ आणि मी आम्ही दोघं होतो. आता भाऊ एक ठाण्याला राहतो, तर तोही आणतो, मीही आणतो. पण आमच्या घरात दोघांच्या घरामध्ये 5 दिवस गणपती असतो आणि मोठ्या उत्साहात असतो. आणि एक एक दिवस त्याच्यातली सत्यनारायणची पूजा आमची असते, ती आम्ही करतो. तेव्हा सर्व येतात. आता सर्व कुटुंब आलं होतं सकाळी.
फुलांची जी आरास केली जाते.
हां, ही आरास सगळी आहे ही म्हणजे ओरिजिनल फुलं आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये कुठेही आम्ही प्लास्टिकचा किंवा इतर गोष्टीचा कधीही अजिबात वापर करत नाही. सगळी फुलं ही अगदी ओरिजिनल असतात आणि त्याच्याप्रमाणे दरवर्षी परंपरा आमच्याकडे ही परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे.
आणि 5 दिवसात 2 वेळेस चेंजेस घेतात.
हां, 5 दिवसामध्ये तिसऱ्या दिवशी येऊन पुन्हा फुलं काही खराब झालेली असतात ते चेंज करतात, कुठे ॲडिशन काय करतात. पण आमच्याकडे आम्ही ही परंपरा ठेवलेली आहे की कुठल्याही प्रकारचं थर्माकोल किंवा प्लास्टिक वापरायचं नाही. सगळी मूळ फुलं ती वापरायची. त्याप्रमाणे आमचं चालू आहे.